तर आज आपण मस्त खमंग खुसखुशीत अशी लसणाची चटणी बघणार आहोत. महिनाभर टिकणारी आणि सर्व पोळी भाजी डब्यासाठी लागणारी अशी खुसखुशीत लसणाची चटणी बघणार आहोत. तोंडाची चव नक्कीच वाढवणारी अशी लसणाची चटणी आहे ही. पाच मिनिटात होणारी चटणी आहे. काही भाजीला नसेल तरी पण ही चटणी असेल तर भाजीची गरज भासणार नाही, एवढी चवीला सुंदर अशी चटणी बनवलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चटणीसाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे, बघू शकता. चटणीसाठी लागणारा कलर झक्कास येण्यासाठी इथं आपण घेतलेली आहे बेडगी मिरची, लसूण घेतलेलं आहे. लसणाची चटणीच नाव आहे तर लसूण जास्त घ्यायचा. एक चमचा जिरं, एक चमचा धने आणि खोबरं घेतलेलं आहे एक चमचा, आणि पांढरे तीळ आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. खूप छान अशी चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि एक पळी तेल, कमी तेला तेलकट आणि महिनाभर टिकण्यासाठी आपण ही चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक चमचा जिरे टाकलेले आहे पॅनमध्ये. जिरे चांगले तडतडून द्यायचे की लगेच आपल्याला आता धने घेतलेले आहेत. धन्यामुळं चटणीला एक चव छान येते, त्यामुळं धने टाकायचेच चटणीमध्ये. तर धने जिरे चांगले तडतडून दिले तर आपण याच्यात आता बेडगी मिरची चांगली भाजून घेणार आहोत. आपल्याला कुठलेही मसाले जळून नाही द्यायचे, पण भाजून एकदम छान घ्यायचे असे क्रिस्पी. तर हे बघा, बेडगी मिरचीच्या कलरमुळं चटणीला कलर जबरदस्त आलेला आहे. आणि याच्यात टाकणार आहोत आपण आता तीळ. तिळामुळे पण चटणीला छान चव येते आणि ऑब्व्हियसली हिवाळा आहे तर तिळाचे पदार्थ आपण करून खायलाच हवे. तर आता टाकलेलं आहे खोबरं. खोबरं मी जाडसर असं किसून घेतलेलं आहे. आपण ह्या टाकलेल्या सर्व जिन्नस बिलकुल आपल्याला ह्या जळून वगैरे द्यायच्या नाही. जळल्यामुळं चटणीचा चव चेंज होण्याची शक्यता असते, त्यामुळं आपल्याला असंच सारखं हलवत ह्या सर्व जिन्नस भाजून घ्यायच्या आहे. चांगल्या तर भाजायच्या खरपूस, पण जळून तर द्यायच्या नाही. तर गॅस हा मंद आचेवर ठेवायचा, कारण ह्या जिन्नस सगळ्या भाजून जातात. बेडगी मिरची थोडी चिमल्यासारखी आहे कारण हिवाळ्यामुळं, त्यामुळं तिला पण चांगलं कडकपणा येईपर्यंत. आणि आता आपण लसण टाकलेला आहे. लसण पण छान भाजून घ्यायचा, ज्यामुळं लसणाचा कच्चासरपणा जातो आणि चटणीमध्ये जो वास मारतो तो मारणार नाही. तर लसण पण छान अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण छान भाजून घ्यायचा. आणि हळद टाकलेली आहे एक चम्मचच्या भर. चटणीला कलर आणि हेल्दी अशी बनते ही चटणी, त्यामुळं हळद टाकायचीच तुम्ही. खूप झटपट होणारी आणि एक महिना टिकणारी, प्रवासासाठी किंवा मुलांना काही थालपीठ वगैरे दिलं डब्याला त्याच्यासोबत खायसाठी कमी तिखट पण एवढी छान चविष्ट अशी चटणी आपल्याला अशा पद्धतीने बनवली तर खायला एकदम चविष्ट लागते. हे मसाले सर्व असे हे सर्व जिन्नस चांगले भाजून घेतले की मग ही चटणी टिकायला मदत होते आणि चविष्ट पण लागते, कारण जास्त करपून दिली की चटणीची चव बदलण्याची शक्यता असते. तर तुम्ही अशी चटणी नक्कीच करून बघा. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता, कारण चटणी अजून हेल्दी बनते. हे बघा, सर्व जिन्नस आता भाजत आलेले आहे, मॅक्झिमम जळालेले बिलकुल नाही, पण भाजलेले आहे चांगल्या पद्धतीने. त्याला सारखं हलवत राहायचं. कलर एकदम जबरदस्त आहे बे बेडगी मिरचीमुळं. आणि हे बघू शकता तुम्ही, छान असं भाजल्या गेलेलं आहे हे सर्व जिन्नस. आणि ह्या स्टेजला आता मी गॅस बंद केलेला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. तर हे मसाला पूर्णतः थंड झालेला आहे, कारण गरम बिलकुल नाही काढायचा, थंड झाल्यावरच हा मसाला मिक्सर वाटे काढायचा आहे. खूप झटपट होते मिक्सरला. आणि हे बघा, आता आपण मिक्सरला काढून घेऊ असं. तर हे बघा किती छान मीठ टाकलं मी, पण तेव्हा व्हिडिओ ऑफ राहिला. तर चवीपुरतं मीठ याच्यात ॲड करायचं. कलर किती जबरदस्त आलेला आहे चटणीचा, तुम्ही बघू शकता. अप्रतिम कलर आणि चव तर त्याच्यापेक्षा भन्नाट आहे. लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी अशी चटणी आहे. तर तुम्ही नक्कीच घरच्या घरी अशी करून बघा. किती कमी तेलकट आहे बघू शकता, एकदम मोकळी सुटसुटीत. आणि अशी जर भरून ठेवली काचाच्या बरणीत एक महिनाभर बिलकुल खराब न होता चटणी टिकून राहते. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशी चटणी पाच मिनिटात होणारी चटणी अशी नक्कीच तुम्ही घरच्या घरी करून बघा. सगळं घरचं साहित्य आहे आणि हिवाळ्यामध्ये हेल्दी अशी चटणी आपण बनवलेली आहे. ही चटणी वडापावसोबतही चालू शकते, खूप छान लागते वडापावसोबत. तर अशी चटणी नक्की करून बघा. चपाती, भाकरी किंवा पराठ्यासोबत अशी चटणी खूप चविष्ट लागते. मुलांना डब्यात ही चटणी सकाळी सकाळी जर शाळा असेल तर अशी चटणी करून ठेवली तर डब्याला द्यायला इझी जातं आपल्याला.